मुंबई समुद्राच्या अवतीभोवती आहे, पण या समुद्रामध्ये जर घाण असेल आणि समुद्र दूषित असेल तर तुम्ही पाहत आहात इतका मोठा समुद्र आणि ही अशी घाण. आता ही जी घाण आहे ती तिथून लाटांनी लोटून ती समुद्रात चाललेली आहे. जसं की तुम्ही पाहत आहात. आपण शासनाला नेहमी नावं ठेवतो, आपण शासनाबद्दल खूप काही बोलतो, पण तुम्हाला एक असा प्रश्न आहे की आपण कितपत आपला परिसर चांगला ठेवतोय? कचरेवाले हे नक्की कोण, आपण की जे इकडे कचरा साफ करायला येतात ते? हा एक खूप मोठा प्रश्न आहे. आपल्यासाठी, आपल्या मुंबईकरांसाठी ही कुठे ना कुठेतरी लाजिरवाणी गोष्ट आहे की आपण स्वतः आपल्या समुद्राला किंवा आपल्या निसर्गाला घाण करतोय. वरळी बत्तेरी येते, तर बत्तेरी ही जाणलेली आणि मानलेलं असं पर्यटक स्थळ आहे वरळी गावातलं, वरळी कोळी गावातला. जसं की तुम्ही पाहत आहात माझ्या मागे वरळी बांद्रा सीलिंग आहे आणि त्यावरूनच असा समुद्र मोठा असं दृश्य सुरू होत आहे. हे आपलं बत्तेरी आहे. मुंबई म्हणायला गेलं तर मुंबई ही समुद्राच्या भोवती भोवती अशी म्हणजे आहे आणि मुंबईमध्ये आहे, म्हणून मुंबईची शान आहे की मुंबई समुद्राच्या अवतीभोवती आहे. पण या समुद्रामध्ये जर घाण असेल आणि समुद्र दूषित असेल तर मग आपल्या पर्यटकांवर किती मोठा प्रभाव पडतो हे आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जसं की तुम्ही पाहत आहात इतका मोठा समुद्र आणि ही अशी घाण. आता ही जी घाण आहे ती तिथून लाटांनी लोटून ती समुद्रात चाललेली आहे. जसं की तुम्ही पाहत आहात समुद्र अक्षरशः दूषित झालेला आहे आणि ती लाट, ही घाण पूर्ण समुद्रात घेऊन जाते. जसं की तुम्ही लांबून पाहत आहात की समुद्रामध्ये पण घाण अशी पुढे पुढे जात आहे. हे जे पर्यटक बघतात, जे बाहेरून पर्यटक येतात किंवा जे बाहेरून पर्यटक येतात, जे हे बघतात, तर खरंच खूप लाजिरवाणं वाटतं की आज आपणच आपल्या निसर्गाची अशी काळजी घेतो. पण जसं की तुम्ही पाहत आहात माणसांनी अक्षरशः इथे घाण केलेली आहे आणि ती समुद्रात घाण जाते. तुम्ही काट्या बघत आहात, छोटे छोटे प्लास्टिकचे पीसेस बघत आहात. आणि जसं की आपल्याला माहिती आहे की प्लास्टिक हे किती हानिकारक आहे, माशांसाठी प्लास्टिक किती हानिकारक आहे. जर हे प्लास्टिक कुठल्या तरी माशांच्या तोंडात पडू शकतं किंवा काहीही होऊ शकतं. अशी घाण समुद्रात यावी आणि पर्यटकावरती हा प्रभाव पडावा हे कितपत लाजिरवाणी आहे. आपण शासनाला नेहमी नावं ठेवतो, आपण शासनाबद्दल खूप काही बोलतो, पण तुम्हाला एक असा प्रश्न आहे की आपण कितपत आपला परिसर चांगला ठेवतोय? हे जे आपलं निसर्गरम्य बत्तेरी आहे, जसं की आपण पाहिलं कोळी बांधव त्यांचे आपले आपले होड्या घेऊन मासे पकडायला चालले आहेत किंवा इथे मस्त लोक सनसेट बघायला येतात. आता सध्या सनसेट गेला आहे, पण इथे सनसेट बघायला येतात लोक आणि खूप भारी प्रमाणात गर्दी होते सनसेट साठी. किंवा इकडे शासनाकडे तर आपण नेहमी बोटं करतो, पण आपलं एक बोट शासनाकडे असेल तर आपले तीन बोट आपल्याकडे असतात. हे आपल्याला कधी कळणार हे आपल्याला माहिती नाहीये. पण ह्यामध्ये आपलाही तितकाच वाटा आहे. आपला निसर्ग किंवा आपली जी देवदेणगी आहे, ही जे आपल्याला हा जो निसर्ग दिलेला आहे, आपण खरंच एक खूप भाग्यवान आहोत की आपण मुंबई सारख्या शहरामध्ये राहतो, जिथे मोठमोठे समुद्र आहेत, खूप काही बघण्यासारखं आहे. पण समुद्रात अशी घाण येणं आणि समुद्रात अशी घाण करणं हे कितपत तुम्ही पाहत आहात, ती घाण अक्षरशः इथून लोटून खाली येते आणि त्याच्यावरती अद्याप काही निवारण झालेलं नाहीये. माणसं ही तितपतच जबाबदार आहेत शासनापेक्षा जास्त. शासन तर जबाबदार असतं, आपण सामान्य माणसं शासनावर नेहमी बोलतो की इकडे येऊन कोणी बघत नाही किंवा इकडे येऊन कोणी साफसफाई करत नाही, पण कचरेवाले हे नक्की कोण? आपण की जे इकडे कचरा साफ करायला येतात ते? हा एक खूप मोठा प्रश्न आहे. जसं की आता तुम्ही पाहताय माझ्या मागे किती मोठा समुद्र आहे, किती छान असं निसर्गरम्य वातावरण आहे, कोळी बांधव आहे जे त्यांचं काम करत आहेत. पण एका साईडला बघायला गेलं तर ही समुद्रात लोटलेली घाण हे कितपत चांगलं आहे, कारण ह्याच्याने पाणी दूषित होत आहे. आपण नेहमी शासनाला बोटं करतो की शासन कितपत काम करतं किंवा शासन ह्याला बघत नाहीये, किंवा आपण गव्हर्नमेंट किंवा बोलतात ना PMC ला नावं ठेवतो की इथे येत नाही, इथे साफसफाई ठेवत नाही किंवा साफसफाई इकडे करत नाहीये. पण समुद्राच्या काठी जी झालेली घाण आहे ती केली कोणी? ती आपणच केलेली आहे. आपल्यासाठी, आपल्या मुंबईकरांसाठी ही कुठे ना कुठेतरी लाजिरवाणी गोष्ट आहे की आपण स्वतः आपल्या समुद्राला किंवा आपल्या निसर्गाला घाण करतोय. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.